हा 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 बाबा खतरनाक कुर्ले. बघा बघा मित्रांनो कसले हत्ते नात कोळा पण पगोली पगोलीन पकडलेले
दाबून धर.
आई
कुर्ले बघा, मोठे मोठे होत.
आई घास मार, मी चिमटो देत सांगता.
तर नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मजेत असणार असेच मजेत राहा. आणि तुमचं स्वागत आहे आपल्या कोकण एक स्वर्ग यूट्यूब चॅनलच्या नवीन व्लॉगमध्ये. तर मित्रांनो आज आम्ही खाडीत जाणार आहोत कुर्ले पकडू, खाडीतले कुर्ले पकडू. ते सुद्धा आम्ही आज पगोलीन पकडणार आहोत. खूप मजा नाही मजा येणार आज. तर माझ्यासोबत आयुषा आणि दादा, तो आपल्या पुढे भेटातच, त्याच्याच गाडीनं आपण जाणार आहोत. खूप मजा येतली मित्रांनो पगोलेन कुर्ले पकडू. तर मित्रांनो जो तुमका व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला आपण आता जाऊया खाडीवर. आपण खाडीत जाणार आहोत आणि मेन म्हणजे कुर्ले हे भरतीकच गावतात. तर आपण आता खाडीत एवढी काय आता भरती नाही, सुकती असा. तर सुकतेक आपण पगोले टाकणार आणि भरतीक काढणार आणि त्याका ऐस लावणार आपण कोंबडीची मांस, म्हणजे पिसा वगैरे मुंडकी वगैरे कोंबडीची, तर अशी लावायची, तेका कुर्ली येता वासाक. तर चला आपण आता कुर्ले पकडूया. मित्रांनो मी काय कुर्ले पगोले उचलणार नाही, कुर्ले काय पकडणार नाही मी, कारण व्हिडिओ बनवणार आहे. माझेच पगोले आहेत आणि मेन म्हणजे दादा पकड सगळे पगले कुर्ले पगोले उचलणार. तर या व्हिडिओत एंडपर्यंत राहा. तर मित्रांनो ही गावडेवाडीची खाडी आहे, चिंदर गावडेवाडीची खाडी आहे बघा. हयच आपण आता कुर्ले पकडणार आहोत ह्या स्पॉटवर. तर मित्रांनो दादा पहिली पगोली उचलता. आ खतरनाक, पहिल्याच पगोलीत बघा कसली गावली आहे ती दांडगी आहे.
पिशवी
आणि मित्रांनो पहिल्यापासून आपल्याला एक व्हिडिओ करू गावलो नाही, कारण पहिल्याच आमका चार कुर्ले गावलेले पहिल्यांदाच, त्या पिशवीत असत चार. तर आता बघूया काय गावला, काय नाही. तर दादा आता उचलता पगोली, अरे सुटली. तर बघा मित्रांनो एवढे गावले आहेत आतापर्यंत, पाच सहा होत बघा.
किती आले?
उर्री.
जाऊ तरी.
तर मित्रांनो परत एकदा सुटली, दादा थर्ड टाक. हा तर आता आमची लकी पगोली दादा उचलता, बघूया लकी पगोलीत काय गावतात हा. तर उचल उचल, आई शपथ मोठीचा खतरनाक.
पिशवी
ही बघा कसली गावली आहे ती कुर्ली, दांडगी हा.
चल पिशवी.
वा जमला.
आण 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 पाय दे.
हे धर.
अरे हातान धर.
तर उचल दादा, वा मस्तच हा.
पिशवी भरायची.
चला झाला, अजून एक कुर्ली बघा पडली. धरल्या दादा, दादा काय कुर्ली तशी सोडूचो नाही. वा चला जा पिशवीत.
अरे यार.
तर परत आमची एकदा लकी पगोली उचलतो, बघूया. परत दादर दंतमंचन षटकार कसली दिल्या ना बघा. परत एकदा कुर्ली ह्याच पगोल्यान, ह्याच पगोल्यात मग अशी मोठी गावली आणि परत एकदा गावली आहे दणकटचा. चला उचल आता. परत एकदा खतरनाक.
असा
एवढी हाती बघा तुम्ही, फक्त कुर्ल्याची साईज बघा. वा,
कशी हाताळायची
नादच खुळा. टाक.
मग खाली गेला.
तर दादा आता उचलता मोठी पगोली. चला गावली गावली, पडली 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 पडली.
<laughs> दादा नको.
चला दादान धरल्या ना थंय.
जा. ह्या धर. हं.
चिराली.
चिरून.
तर मित्रांनो तुम्ही बघा आमका एवढे गावले होत मोठे मोठे कुर्ले, फेट फेकाटच सगळी. तुमका तर समोर फेकाट दिसता केवढा, आता बघा तुम्ही लकी कुर्ल्यात गावलेला. चला आता उचलूया. काय नाही, टाक थेट टाक परत. चला आता दादा उचलता परत एकदा दुसरी बघुली. चला गावली परत, खतरनाक. मी बघा होय नाचता बघ कशी. थांब धर, हा, धरल्या. पाणी हळूहळू चढता हा वर. नाही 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 बघ कुर्ली.
ठेव तिका, ठेव थेट ठेव, थांब
पाणी हळूहळू चढाक घेता, कारण पिसात लावलो आम्ही हो पगोले.
थांब जरा जवळ घे.
चला आता आपली खास पगोली उचलूया चांगलेतली. नादच खुळा, केवढी हाती बघा तुम्ही कुर्ली, खतरनाक.
तर ना
हा बघ काय गावला फॅटच हा, मादी हा, खतरनाक कुर्ली हा.
खतरनाक.
जा बुतूर जा बुतूर, गेली.
उर्री
हा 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 नादच खुळा, खतरनाक खतरनाक. दादर मंत मंदन षटकार, चांगलो षटकार बसलो.
कशी वर
बघा कसली कुर्ली गावली आहे ती.
अरे सोय नको.
गेली ना आयशा.
बघा बघा बघा. जा बुतूर. मी काय कुर्ले पकडत नाही, सगळे दादाच पकडतलो.
मोबाईल लागतो.
तर हे बघा आतापर्यंत गावलेले कुर्ले, अजून आम्ही पकडणार आहोत. तर चला मित्रांनो आता आम्ही चाललो घराक. तर मित्रांनो आता आपण इलो घराक, मोजणी मापणी करू कुर्ल्यांची.
तर बघूया आता केवढे गावले हत. आहा, नाद खुळा कुर्ले. तर बघा मित्रांनो कसले हत्ते, मोठमोठे कुर्ले असत. बघा तुम्ही, बघा बघा कसले हत्ते.
आई
यावा खाव. सोळा सात सतरा पंधरा सोळा हत.
आई भास मारून चिमटा देत मला.
तर मित्रांनो ही बघा दोन फेटा, कसली हत्ती बघा दादान पकडल्यानं हातात.
मित्रांनो कसं वाटलो व्हिडिओ? व्हिडिओ आवडलो तर व्हिडिओ नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.